दाटसर, क्रीमी आणि रवाळ अशी झटपट होणारी नवरात्र स्पेशल सीताफळ रबडी किंवा बासुंदी कशी करायची ते बघणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने. नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण सीताफळ रबडी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी इथं 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे. तर कढईमध्ये दूध ओतूया आणि याला उकळी आणू देऊया. तर या ठिकाणी आपलं दूध जे आहे ते गरम झालेलं आहे. तर यामध्ये मी इथं फक्त 4 चमचे साखर टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर एक 5 मिनटं आपण हे दूध जे आहे ते आटवून घेतलेलं आहे, म्हणजे जेवढं दूध आहे 0.75 लिटर त्याच्या निम्मं केलेलं आहे. तर गॅस बंद करूया आणि 1 चमचा विलायची पावडर टाकलेला आहे. तर एक जवळपास 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता आपलं दाटसर असं दूध तयार आहे. तर हे साईडला थंड होण्यासाठी ठेवूया. तर सीताफळ रबडी करण्यासाठी मी इथं सीताफळ घेतलेले आहेत, 5 सीताफळ आहेत. तर सर्वात आधी अशा प्रकारे माझ्याकडे चॉपर आहे आणि हे त्याचं ओढण्यासाठी झाकण आहे. तर सर्वात आधी सीताफळ घेऊया, मधून याचे 2 भाग करूया. तर या ठिकाणी मी चाकू घेतलाय, चाकू किंवा चमचा कशाचाही वापर करू शकता. तर त्याच्या आतलं जे सीताफळचा गाभा असतो तो काढून घ्यायचा आहे. तर जे काही साहित्य लागतं ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्ही जेव्हा पण रेसिपी बनवसाल तेव्हा ही जे काही साहित्य देतं ते इझी पडतं. तर अशा प्रकारे गाभा काढून घेऊया. तर बघू शकता आपलं सर्व सीताफळचं काढून घेतलेलं आहे. तर चॉपरच्या साहाय्याने चॉप करून घेऊया, जेणेकरून बिया वेगळे आणि जे काही आतलं सीताफळ असतं ते वेगळं होईल. तर नवरात्र असो किंवा कोणताही उपवास किंवा कोणी पाहुणे येणार असेल तर बेस्ट ऑप्शन आहे हे रबडीसाठी, किंवा त्याला बासुंदीही म्हटलं जातं. तर दाटसर होती, चवीला पण खूप छान लागते. तर अशा प्रकारे चॉप करून घेतल्यानंतर ना मी इथे एक चाळण घेतलं आहे, त्याच्याखाली बाऊल घेतलेला आहे. तर हे याच्यावरती काढून अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेऊया, म्हणजे बिया एकत्र होत येतील आणि जे काही आपलं सीताफळ आहे ते खाली त्याचा गर पडेल. तर हे बिया काढून घेतलेले आहेत. तर याच प्रकारे मी इथं सर्व सीताफळचं आतला गर असतो तो बाजूला काढलेला आहे. दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, गरम दूध असताना यामध्ये टाकायचं नाही आहे. तर ह्या गरमध्येच मी इथं दूध ओतलेलं आहे, सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण हे 1 ते 2 तास, कमीत कमी 2 तास तरी मी हे फ्रीजमध्ये ठेवते. ऑप्शनल आहे, नाही ठेवलं तरी चालेल. तर या ठिकाणी जवळपास 2 तास झालेले आहेत, बघू शकता अजून थोडा दाटसरपणा आलेला आहे. तर थंडगार अशी झटपट होणारी नवरात्र स्पेशल आपली सीताफळ रबडी किंवा बासुंदी म्हणतात ती तयार आहे. अगदी झटपट होते. तर बघू शकता याच्यावरती गार्निशिंगसाठी थोडीशी मी इथं रबडी बाजूला ठेवलेली आहे. तर गार्निशिंगसाठी इथं मी थोडे बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत ते टाकत आहे. त्याच्याने अजून जरा अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि चवीला पण चांगले लागतात. तर आजची ही रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.